कारवाईसाठी गेलेल्या वन अधिकाऱ्यांवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना नऊ मे रोजी घडली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. वनक्षेत्रात अवैधरित्या जेसीबीद्वारे खोदकाम करून वृक्षांची कत्तल करण्यात आल्याचं आढळून आल्यानं जेसीबी आणि क्रेटा वाहन वनविभागाच्या पथकानं जप्त केलंय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नऊ मे रोजी शिरपूर तालुक्यात निमझरी इथं वनहद्दीत जेसीबीद्वारे खोदकाम करून मुळासकट वृक्षतोड करण्यात येत असल्याची माहिती वनाधिकारी काशीनाथ देवरे यांना प्राप्त झाली. माहितीद्वारे वनाधिकारी काशीनाथ देवरे आणि त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. यावेळी जेसीबी चालक आणि आणखी एक इसम घटनास्थळावरून फरार आहेत. घटनास्थळी जेसीबीद्वारे मुळासकट वृक्षतोड झाल्याचं घटनास्थळी पथकाला दिसून आलं. यावेळी कार्यवाही सुरू असताना एम एच अठरा ए जे पंधरा सोळा क्रमांकाचे क्रेटा या पांढऱ्या रंगाच्या कारने आलेल्या मनोज गोवर्धन जाधव या जेसीबी मालकानं वनाधिकारी यांच्यासोबत हुज्जत घातली. दगड फेकत जीवे मारण्याची धमकी दिली. धक्काबुक्कीत एक महिला कर्मचाऱ्याला धक्का दिल्यानं खाली पडून महिला कर्मचारीच्या खांद्याजवळ किरकोळ मार लागलाय. यावेळी वनाधिकारी यांनी वरिष्ठ अधिकारी आणि शिरपूर शहर पोलिसांना संपर्क साधून घटनेची माहिती दिली आहे. वन विभागाच्या पथकानं जेसीबी आणि क्रेटा वाहन शिरपूर वन विभागाच्या कार्यालयात जप्त केलंय. पोलिसांच्या उपस्थितीत क्रेटा वाहनाची तपासणी केली असता वाहनात सागवानाचं लाकूड आढळून आले. या प्रकरणी वनाधिकारी काशीनाथ देवरे यांनी शिरपूर शहर पोलीस स्टेशन मनोज गोवर्धन राव जाधव राणा शिरपूर यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी काशीनाथ धोटू देवळे, वनपरिक्षेत्र अधिकारी शिरपूर. आम्हाला नऊ तारखेला बातमी मिळाली. माझा वनरक्षक निमझरी यांनी मला कळवलं की अशा अशा नऊशे सदोतीस कक्ष क्रमांकामध्ये जे सी बी यंत्रणा चालू आहे, त्या ठिकाणी अवैध उत्खनन होत आहे आणि वृक्षाची कत्तल करत आहे. याचा भ्रमणध्वनी आला. मी रेंज स्टॉपसह तात्काळ त्या ठिकाणी पोचलो. त्या ठिकाणी चालक आणि इतर जे होते ते फरार झाले आणि त्या ठिकाणी पोचलो असता आम्ही जे सी बी यंत्रणा पाहिले. त्यानंतर आमच्या मागोमाग वाहन जे सी बी वाहन मालक हा क्रेटा गाडी घेऊन आला आणि डायरेक्ट राखीव वन क्षेत्रात आला आणि डायरेक्ट मला चिरडण्याचा प्रयत्न केला. परंतु तो चिरडण्याचा प्रयत्न केला, मी गाडीत बसलो. गाडीत बसला असता तो खाली उतरला आणि त्याची माझी कॉलर धरून बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत माझा रेंज स्टॉप त्याला पकडलं. पकडले असता त्यांनी झटापटी केली. तोपर्यंत आमची सोनल मगरी ही वनजमिनीवर पडली. तिच्या खांद्याला मुक्का मार लागला आणि मला छातीला त्यांनी धक्का मारला, बुक्का मारला आणि माझं कॉलर तोडून शर्ट तोडून बाहेर काढलं. त्याच क्षणी आम्ही क्रेटा कार आणि वाहन हे रोडावर आणलं आणि पोलीस स्टेशन शिरपूर यांना खबर केली की तुम्ही तात्काळ मला मदतीला या. तो पोलीस स्टेशनचे कर्मचारी P I police P S P वगैरे सर्व आले आणि माझ्या वन विभागाच्या नितीन कुमार सिंग उपवनसेवक यांना खबर केली. त्यांनाही सांगितलं की मला तात्काळ मला दोघं त्यांची मदत हवी आहे. तरी माझ्या शिरपूर आणि बोर्डे रेंजचं वनक्षेत्रपाल यांनी मदतीला धावून आले. तरी मी सर्व वाहन जे सी बी आणि क्रेटा कार आणून वनक्षेत्र कार्यालय या ठिकाणी आणून जप्त केलेलं आहे. त्या जप्तीमध्ये वृक्षतोड, अवैध उत्खनन, नैसर्गिक नालाचं नासधूस इतकं त्यांनी मोठ्या प्रकारे गुन्हा घडवून आलेला आहे.
Loknayak news.